प्रश्न राहीन हे पा आघाडी काँग्रेस एम आय एम हे सगळे सख्खे भाऊपेक्षाही जास्त जवळचे आहे कारण त्यांच्या रक्तात पाकिस्तानचे विचार चालत आहे काय चालत आहे काय चालत आहे काँग्रेस आघाडी उद्धव ठाकरे आणि एम आय एम हे जेवढे पक्ष आहे हे सगळे भाऊ भाऊ आहे हिंदू विचारधारा आमच्या पर्यंत आमच्या रक्तापर्यंत ते विचारधारा उतरून दिलेली त्या आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचे विचार तुम्ही जिवंत ठेवू शकले नाही तुम्ही काय आमचे मोदीजींवर बोट आहे काँग्रेसचं तर विशेष नाही येत आता उद्धव ठाकरेजींची विचाराची पक्षाची अशी परिस्थिती झाली आहे की काँग्रेस त्यांच्या प्रचाराला येत आहे ज्या पद्धतीने देशावर चला तुम्हाला एक साधा प्रश्न विचारते देशाचे प्रधानमंत्री कोण होणार आहे सगळे एकदा हात वरती करून सांगा कोण होणार आहे मग इथेच तर सोमवारचा जो उमेदवार आहे इथेच तर पराभूत झाला कारण की महिला जर हात वरती करून सांगत असन की आज देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी बनणार आहे तर मग आघाडीचा जो उमेदवार उभा आहे मशाल घेऊन त्यांना माझा प्रश्न राहीन हे पा आघाडी काँग्रेस एम आय एम हे सगळे सखे भाऊपेक्षाही पेक्षाही जास्त जवळचे आहे कारण त्यांच्या रक्तात पाकिस्तानचे विचार चालत आहे काय चालत आहे काय चालत आहे काँग्रेस आघाडी उद्धव ठाकरे आणि एम आय एम हे जेवढे पक्ष आहे हे सगळे भाऊ भाऊ आहे आणि त्यांचं रक्त सक्क्यापेक्षा जास्त तडमड करत आहे एकमेकांसाठी तर या मतदारसंघाला मी काही ते संभाजी महाराजांचे नगरीमध्ये मी आचारसंहिता लागायचं पहिलेच सांगितलं होतं की या संभाजी महाराजांची नगरीमध्ये जेव्हा मी जाणार आहे तर मी कोणताही उमेदवार महायुतीच्या राहिलं तर मी हंड्रेड अँड वन पर्सेंट या पवित्र धर्तीवर माथा टेकून नक्की येणार आहे कारण की ज्या पद्धतीने गेल्या पाच वर्ष संभाजी महाराजांच्या विचारावर औरंगजेब ज्यांनी संभाजी महाराजावर एवढा अत्याचार केला त्या औरंगजेबची औलाद गेल्या पाच वर्ष या जिल्ह्यामध्ये खासदार होते अरे आपला रक्त का सडला नाही आपले रक्त टंगार का लागली नाही की ज्या छत्रपती संभाजी महाराजांना डोळ्यात टाकून त्यांचे डोळे काढण्याचं काम ज्या औरंगजेबचे औरंगजेबनी केलं होतं आणि त्यांच्या औलादाला आपण या जिल्ह्याचे खासदार केलं अरे आपला रक्त जडून खाक झाला पाहिजे होता त्या दिवशी ज्या दिवशी त्यांचे औलाद या जिल्ह्याचे खासदार म्हणून निवडून आले ते म्हणतात आहे की मोदीला गाडा काय उद्धव ठाकरेचे तीन टप्पर ते काय म्हणतात मोदीला गाडा अरे आम्ही हिंदू संस्कृतीचे लोक आहे जिवंत तुम्ही हात लावू शकत नाही आणि मेल्यानंतर तुम्ही आम्हाला घालू शकत नाही कारण मेल्यानंतरही आम्हाला आग लावली जाते त्याचा विचार तुम्ही नक्की करा ज्या पद्धतीने ते बोलतात आहे अरे देशाच्या प्रधानमंत्रीच्या इमानदारीवर का तुम्ही कशा बोट उचलता उद्धव ठाकरेजी तुम्ही म्हणता तडीपार उद्धव ठाकरेजींनी एक गोष्टी लक्षात ठेवली पाहिजे ज्या आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे सारखे युवकांमध्ये हा हिंदू विचारधारा आमच्या डोक्यापर्यंत आमच्या रक्तापर्यंत ते विचारधारा उतरून दिलेली त्या आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचे विचार तुम्ही जिवंत ठेवू शकले नाही तुम्ही काय आमचे मोदीजींवर बोट आहे पहिले स्वतःच्या चरित्र आणि स्वतःच विचारधारा पा की तुम्ही कितपर्यंत शुद्ध आहे त्याचा विचार करणं खूप आवश्यक आहे मी आता हैदराबादला जाऊन आली अंगार पाली टीवी वर दोन दिवसापासून हैदराबादला गेली अरे हमारे हैदराबाद में आखे तो देखो बोले पता लगेगा अरे आम्ही महिला आहे बांगड्या घालतो पण जेव्हा आई जिजाऊचं रूप घेतो ना आई रमाईचं रूप घेतो आई सावित्रीचं रूप घेतो तेव्हा बांगड्या घालून पदर कोसून जेव्हा मैदानात उतरतो ना तर मग हैदराबाद असन की ओबीसी असन आणि ओबीसी मोठा आणि लहान छोटा त्याला मोजत नाही आम्ही ते काय म्हणतात छोट म्हणते पंधरा मिनिट द्या आम्हाला काय म्हणते पंधरा मिनिट द्या म्हणे आणि सगळे पोलिस आठवा म्हणे सवाशे कोटी जे हिंदू विचारधारावर चालणारी आहे त्यांना कसा संपवून दिली पाहिजे म्हणे पंधरा मिनिटात आम्ही दाखवतो अरे तू काय दाखवीन छटाकर लोक देशामध्ये तुमचे पंधरा वीस कोटी जनता आहे तुमची आणि तुम्ही सवाशे कोटीला धमकी देताय मग आमचे हिंदू विचारधाराचे लोकांचा रक्त का गरम होत नाही त्यांना म्हटलं तुम्हाला पंधरा मिनिटं लागत असन आम्हाला फक्त पंधरा सेकंड लागते आणि पंधरा सेकंड मध्ये रक्त करून दाखवीन या देशामध्ये आज या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी गेल्या दहा वर्षामध्ये या देशाकरिता अरे जीवाचा रान करणारा पहिल्यांदा या पंतप्रधान आमच्या देशाला लाभलेला आहे रिमोट सारखा सारखा कोणाच्या आदेशवर काम ना करणारा नाहीये अरे लोकांचे तडमडी पाहणारा पंतप्रधान आम्हाला या देशाला लाभलेला आहे गोर विचार घेऊन या मैदानात आणि या देशामध्ये काम करणारा पंतप्रधान आपल्याला भेटलेला आहे ज्या महिलांचे डोक्यावर घर नाही असे तीन कोटी पेक्षा जास्त महिलांना त्यांचे डोक्यावर घर देण्याचं काम नरेंद्र मोदीजीने केलेला आहे म्हटलं की जेव्हा या मतदारसंघामध्ये मी आलो आणि खासदार म्हणून जेव्हा प्रचाराला सुरुवात केली तर महिलांच्या डोळ्यात मी असू पाहिले की आम्हाला काहीच नको आहे म्हणे आम्हाला फक्त पाणी द्या म्हणे दादा कारण जे वीस वर्ष इथे खासदार होते आता ते, ते काही दुवा म्हणतात ना म्हणते त्याच्यानी जोडे रोग आहे जोडे तकलीफ आहे जोडे सगळं काही आहे ते सगळे गायब होऊन जातात अरे लाज वाटले पाहिजे तुम्ही कोणते पक्षाचा प्रतिनिधित्व केला तुम्ही कोणता रक्त घेऊन वीस वर्ष या मतदारसंघाचा प्रतिनिधित्व केला ते बाळासाहेब सुद्धा तिथे रडत असन की ज्या लोकांनी माझे पक्षावर हिंदू विचारधारांवर वीस वर्ष या मतदारसंघ प्रतिनिधित्व केला आज ते कायची गोष्ट करताय फक्त कशासाठी अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा हा राज्य घडवलं तेव्हा त्यांनी ते आपले लोकांसाठी काम करण्याचा प्रयत्न केला आपले महाराष्ट्रामध्ये राहणारे प्रत्येक लोकांच्या हिताकरिता काम केलं आणि त्या राष्ट्र त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने शिवसेना निर्माण झाली होती हे या लोकांनी डुबवण्याचं काम केलं अरे जेव्हा मला जेलात टाकलं हनुमान चालिसा वाचताना तेव्हा मी त्यांना तेच प्रश्न विचारलं होतं एक महिलाला किती त्रास दिला पाहिजे हा पूर्ण देशांनी पालेला चौदा दिवस फक्त मी म्हंटल होता की हनुमान चालीसाचं पठण करण जेव्हा मी फक्त म्हंटल होता की हनुमान चालिसाचं पठण करण तर ते त्यांनी मला चौदा दिवस जेलात टाकलं बोलते ना देवाची मार दिसत नाही पण जेव्हा पडते ते चाळीस आमदार घरातून कसे बाहेर निघाले आणि ते भुमरे साहेबांसारखे लोकांना शिंदे साहेबांसारखे लोकांना गद्दार म्हणतात अरे गद्दारी तर तुम्ही रक्ता सोबत केलेली आहे यांनी तर आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचे विचाराला जगलेले जगणारे लोक आहे त्यांना तुम्ही गद्दार म्हणताय विचार करा तुम्ही सत्यासाठी स्वतःला मुख्यमंत्री करण्यासाठी बाळासाहेब ठाकरेजींनी हे म्हटलं होतं जर अशी बारी मला राजकारणामध्ये आली की काँग्रेस सोबत हात मिळवण्याची जर बारी आली तर मी माझी राजकारणाची दुकान बंद करान तुम्ही त्या गोष्टीला जगले नाही जो वडिलांच्या विचाराला जगू शकत नाही तो तुमच्या आणि आमच्यासाठी काय जगणार आहे त्याचा विचार आपण सगळ्यांनी नक्की केला पाहिजे आज मोदीजींच्या कार्याबद्दल मी सांगते तेहतीस टक्के जेवढे पदाधिकारी इथे बसलेले आहे ना महिला तुमच्या मनापासून अभिनंदन करते कारण की तुम्ही ज्या युती सोबत काम करत आहे त्या महायुतीनी या देशाचे प्रधानमंत्री तेहतीस टक्के आरक्षण दिलेलं आहे बरेचसे पुरुष मंडळी या मंचातून गायब होईल येणाऱ्या काळामध्ये आणि केंद्राचे खासदारकी साठी आणि आमदारकी साठी अर्धी जागा माझी महिली माझी महिला माझी भगनी लोक या मंचावर बसणार आहे तेवढा काम आणि तेवढा अधिकार या देशाच्या पंतप्रधानांनी मी जेव्हा तेत्तीस टक्के आरक्षण बिलावर बोलत होती सभागृहामध्ये तिथून दोन उठले एम आय एम चे एक हैदराबाद मध्ये राहते त्यांना काय माहित आमची संस्कृती काय आमचं धर्म काय आमचं मान सम्मान काय तिथून उठून बोलताय की मी टक्के आरक्षणला विरोध करते मी तीन तलाकला विरोध करते मी तीनसो सत्तरला विरोध करते मी राम मंदिराला विरोध करते जिथे जिथे तुमच्या आणि आमच्या हिताची गोष्टी आली तिथे तिथे फक्त एकच पक्ष पूर्ण त्या सभागृहामध्ये होता जे उठून तेहतीस टक्केला विरोध करणारा तुम्हाला नको आहे की आमदार की महिला बरोबरीने बसल्या पाहिजे की नाही बसल्या पाहिजे विधानसभेत महिला पार्लमेंट मध्ये बरोबरीत बसल्या पाहिजे की नाही बसल्या पाहिजे आणि ते न्याय कोणी दिला या देशावर बसणारे आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी दिली आम्हाला ते म्हणतात आहे हे बा काँग्रेसचं तर विशेष नाही आता उद्धव ठाकरेजींची बिचारेची पक्षाची अशी परिस्थिती झाली आहे की काँग्रेस त्यांच्या प्रचाराला येत आहे आणि काँग्रेसला लव्ह लेटर येत आहे पाकिस्तानवरन काय म्हणत आहे लव्ह लेटरमध्ये दुआ करते हैं बोले की बोले राहुल गांधी चुनके लाओ राहुल गांधी को देश में अरे राहुल गांधी बावन वर्ष लागले समझदार वाला त्यांच्याच पक्षाचे लोक बोलताय मी नाही बोलत आहे त्यांच्या पक्षाचे लोक काय म्हणते आमचा राहुल गांधी बाबू आता समजदार झाला अरे ज्या माणसांना बावन वर्ष लागते समजदार व्हायला तर कोणता देश तो हँडल करू शकते घर करू शकत नाही हँडल बावन वर्ष मध्ये समजदार होते तर त्याला पंतप्रधानचे स्वप्ने पाहायला तुम्ही पाठवताय आणि एक, एक गोष्टी लक्षात ठेवा महाआघाडी आणि एम आय एम ते भाऊ आहे काय आहे त्यांना एकही मतदान जाणं म्हणजे सरळ पाकिस्तानला मतदान टाकण्यासारखं सगळ्यांनी एक पदरात गाठ मारून घ्यायची की जर संभाजी महाराजांना आम्हाला हे दाखवायचं आहे की संभाजी महाराजांचे विचार आमच्या रक्तात आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आमच्या रक्तात आहे ते एकही मतदान आमची विचारधाराच्या कोणत्याही दुसऱ्या पक्षाला गेलं नाही पाहिजे कोणी किती दारामध्ये येऊन उभं राहिलं पण आपला रक्त ठडानी झाला पाहिजे ती तळमळी ती पोट तिडकी आपण आपले विचारासोबत बांधून ठेवली पाहिजे जी पाच आधी आपण चूक केली आणि संभाजी महाराजांच्या नावाला लावला एम खासदार देऊन या ते आपल्याला कुठे ना कुठे भरून काढायचं यावेळी भुमरे साहेबांचा एक सगळ्यात चांगला आहे जेव्हापासून ते मंत्री झाले प्रत्येक पानदा रस्ते फक्त त्यांचे जिल्ह्यातले नाही जे कोणी त्यांच्यापर्यंत गेला की साहेब आमच्या जिल्ह्यातले एवढे पानान रस्ते तुम्ही त्याच्या मदत करा शेतकऱ्यांचे पानना नसते मी नेहमी शेतकऱ्यांचे पाननान रस्त्यासाठी भांडत आली आणि पुढे मांडणार आहे हायवे करा मोठे मोठे रोड करा ब्रिजेस करा मी म्हंटल दिवस रात्र जो शेतकरी त्या शेतामध्ये राबते त्या शेतकऱ्यांसाठी पाणदा रस्ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण पूर्ण केले पाहिजे किती कोटी पेक्षा जास्त भूमरे साहेबांनी आमच्या जिल्ह्यामध्ये पानदा करिता दिलेले आहे अरे ज्या उमेदवाराची पोटतिडकी शेतमजदूर शेतकऱ्यांसोबत आहे तर आपली ही पोटतिडकी तेरा तारखेला त्यांचे मतदान करिता आपल्याला दिसलं पाहिजे त्या दिवशी बातम्या होत्या त्या, त्या बातम्यामध्ये हो बात दाखवलं की आपला जे मतदान आहे आपले जे विचाराचं मतदान आहे ते आठ टक्क्याने घटलं कमी झालं किती किती कमी झालं हे मी आपल्याला सांगण्यासाठी सा आलेली आहे नरेंद्र मोदी जी आहे तसं मुमकिन आहे तुमचे मुलांना भविष्य जर चांगला करायचा असल तर मतदान महायुतीचे उमेदवार धनुष्य बांधला या संभाजीनगर मध्ये द्यास लागत जर ज्या महिलांना डोक्यात घर नाही त्यांना जर घर पाहिजे असन तर मोदीजींचे जे उमेदवार आहेत त्यांना मतदान करावंच लागन जर, करा जर संभाजीनगरला येणाऱ्या भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एक नंबरवर ठेवायचा असन तर धनुष्यबाणला आपल्याला मतदान करावंच लागन जर तुमची येणारी पिढी शेतकरी शेतमजदूर आणि बेरोजगार मुलांचे हात मजबूत करायचे असन तर या संभाजीनगर मध्ये धनुष्यबाणाला आपल्याला मतदान करावंच लागन कोणी किती बोंबलो ना कोणी किती जर म्हणत असन मी आपल्याला विनंती करते या देशाला एक इमानदार पंतप्रधानची आवश्यकता तुम्हाला आणि आम्हाला खूप आहे ज्यांनी रक्ताचा पाणी गेल्या दहा वर्षामध्ये केला दहावे स्तरपासनं देशाला पाचव्या स्तरावर आणलं आणि पाचव्या स्तरापासून तिसऱ्या स्तरावर आणणार आहे त्याकरिता आपण मतदान नक्की करावं हो। आमचे लोकांचे जर वोटिंग पर्सेंटेज घटले त्या बाजूनी जाऊन एकदा तुम्ही नजर नक्की मारा त्यांची सकाळ ते रात्री बारा पर्यंत रांग लागतात तुम्हाला आणि आम्हाला भूकं लागतात तुम्हाला आणि आम्हाला ऊन लागतात तुम्हाला आणि आम्हाला सुट्टी लागते तुम्हाला आम्हाला लग्न असतात पण त्या बाजूनी जर तुम्ही फिरून पाहिलं जे एम ला मतदान करण्यासाठी रांगेत उभे राहतात तेव्हा पाहून रक्त सडते की आमचे लोक कुठे गायब झाले म्हणून आपल्याला सगळ्यांना शब्द द्यायचा आहे की या तेरा तारखेला ज्या पद्धतीने आम्ही देशामध्ये प्रचार करत आहे आणि प्रत्येक ठिकाणी एकच बॉम्ब आहे फक्त मोदीजी क्या सिर्फ मोदी मोदी है मुमकिन है मोदी है तो मोदी की गॅरंटी है मोदी तो है बेरोजगार उनको रोजगार है मोदी हैं है तो किसानों का भविष्य अच्छा है मोदी जी है बेघर बाया त्यांना घरकुल मोदी जी है प्रत्येक इन्फ्रास्ट्रक्चर या देशामध्ये होईल जी है तो या देशाला पाकिस्तान देश डोळे वर करून पाण्याची ताकद ठेवत नाही ती ताकत या मोदी जी मध्ये आहे म्हणून आपल्याला मतदान या मतदारसंघामध्ये अरे इस बार तो उत्साह ऐसे ही मनाना है संभाजी नगर तो बोले ना एम आई एम का, का पैदा मैं बोले औरंग, औरंगाबाद में हुआ और मरूंगा भी औरंगाबाद में ये याद रखना है ये मुगलों का जमाना नहीं है ये राम का जमाना है तू पैदा जरूर औरंगाबाद हो पर आखिरी तेरा छत्रपती संभाजी नगर में ही होगा इसमें कोई दुम्मत नाही आहे त्या दिवशी कोटांनी सुद्धा त्यांचे सगळे याचिका फेटाळल्या आणि त्यांनी उभय परमिशन त्यांना दिली नाही मी माझे जोडी महिला बघणी इथे बसलेली आहे माझे मला ऐकासाठी इथे आलेले आहे पदाधिकारी आहे सगळे पक्षांचे त्यांना विनंती करीन माझे मतदारसंघामध्ये खूप भिडले माझ्यावर माझे मतदारसंघामध्ये राहुल गांधी जेवढे मोठे उद्धव ठाकरे सगळे विरोध करायला आले महिलांच्या अंगात जेव्हा महिलाची शक्ती आहे तर मग चांगले चांगले घाबरते त्यांना माहीत आहे दिल्लीच्या लोकांनाही मी अमरावतीच्या गल्लीपर्यंत पोचायला लावलं ते कशामुळे झालं महिलांची ताकद महिलांचा विश्वास त्यांना माहीत आहे जर आम्ही सगळे एकत्रित झालो नाही या बाईला पाडणं कठीण आहे सगळे आले मी तरी घाबरली नाही चौदा दिवस जेलामध्ये टाकलं तर घाबरली नाही जेलाचे बाहेर बरोबर म्हंटल उद्धव ठाकरे उभे राहा मी तुझ्यासोबत उभे राहते आणि मी तुम्हाला एवढंच सांगेन की भुमरे साहेब ज्या पद्धतीने सरळ साधे व्यक्ती आहे बटन नंबर किती नंबर सगळे महिलांनी सांगितलं पाहिजे मला वाटतं भजन मंडळाचे महिला मै, इथे बसलेल्या आहेत रंगा से साड़िया गालू गालू कितनी नंबर है बटन नंबर बहन आप लोगों को भी कहना है मेरा तीन तलाक का जो विरोध करता है उसको मतदान करना नहीं है तीन तलाक जो लाता है उसको मतदान करना है जो तुम्हारे भविष्य के लिए काम करता है वो नरेंद्र मोदी जी को मतदान करना है घर में बताने की जरूरत नहीं जिन्होंने तुम्हारा भविष्य सुरक्षित करने का काम किया वो नरेंद्र मोदी जी को मतदान करना रहे नंबर तो दो है बटन नंबर वह भूमरे साहब एक नंबर है अरे रक्ता तो ईमानदारी बाइजे ना कि नहीं बाइजे रक्ता ईमानदारी असली ते म्हणत होते की मला सांगतात ते मी बाहेरचं आहे अरे महाराष्ट्राचे बाहेरचे थोडी आहे मुघलाचे औलादाला या संभाजीनगर मध्ये तुम्ही खातर केलं हे ते आमचे महाराष्ट्राचे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे रक्तांचे आणि विचारांचे लोक आहे त्यांना आपण मतदान केलं पाहिजे अरे येणाऱ्या काळामध्ये जेव्हा आपण पाकिस्तानची गोष्ट करतो लव्ह लेटर आला आमचे राहुल गांधीजींना त्यांचे बरेचसे मी भाषण ऐकते भाषण बोलते कुठून निघते कुठे मतलब काय होते काही समजतच नाही तर असा एखादा व्यक्ती बावन्न वर्षाच्या मान्य इथून आलू टाकला तिथून सोनाईन मला तेच समजलं नाही त्या दिवशी भाषणात बोलत होते की आमची सरकार आल्यानंतर प्रत्येक मिडल क्लासचे चे जोडेही लोक आहे ज्यांनी पैसे कमवले ज्यांनी सोना जमा केला ज्यांनी दागिने बोलवले ज्यांनी प्रॉपर्ट्या केल्या ज्यांच्या खूप सारी संपत्ती आहे ते सगळ्याचा हिशोब काँग्रेस सरकार करणार आहे कोण करणार आहे बाबा दोन चार तोल्यापेक्षा जास्त असला तर तुमचं घेऊन दुसऱ्याला देणार आहे म्हणते दोन चार घर असले कोणाकडे तर ते दोन दोन्ही घर घेऊन तुमचं घर जिथे तुम्ही राहता घर आहे ते तुमच्याकडे सोडणार आणि बाकी दोन्ही घर दुसऱ्यामध्ये वाटणार आहे ज्यांना घर नाहीये मला एक गोष्टी सांगा बावन वर्षामध्ये एवढी समजदारी आहे की या देशामध्ये प्रॉपर्टीचा हिशोब काँग्रेस करणार आहे सोन्याचा हिशोब काँग्रेस करणार आहे आणि त्यांचे नेते मॅनिफेस्टो मध्ये टाकताय की आमची सरकार आली ते जोडेही संपत्ती रक्ताचा पाणी करून जे गोरगरीबांनी मिडिल क्लास फॅमिलीनी जे कमवलेली आहे ते येणाऱ्या भविष्यामध्ये जर काँग्रेसची सत्ता आली तर सगळं काही घेऊन दुसऱ्याला वाटून देणार आहे तुम्ही देणार का आपल्या रक्ताचा पाणी केलेला जे संपत्ती आहे पाणी केलेली जे सोने दागिने तुम्ही बनवले तुमच्या मुलांच्या लग्नासाठी ते काँग्रेस पक्षाला आणणार आहे का तुम्ही मी तुम्हाला इथे विनंती करायला आली आहे भुमरे साहेबांची सून आहे सगळे पदाधिकारी आहे मी आपल्याला मी काही खूप दिवसापासून प्रचारामध्ये आहे गुजरात गेलो हैदराबाद गेलो हैदराबाद तर जायच होत काही कारणच नाही तिथे नाही जाण्याचं आणि हे आमचे एम आय एमचे आमचे मोठे दादा मला पाडण्यासाठी म्हणते दोन दिवस अमरावतीत येऊन थांबल्या अरे माझे छत्रपतीचे विचार माझे रक्तात आहे मला पाडण्यासाठी पाकिस्तानचे मुघलांची औलाद मला पाडू शकत नाही त्यांना स्पष्ट सांगितलं होतं दोन दिवस काय पूर्ण महिना जरी थांबलं आम्ही ज्या विचारावर काम करत आहे त्यांना कोणी हात लावू शकत नाही काँग्रेस ओबीसी काय म्हणे बाबरी होती आहे आणि राहणार अरे ज्या रामाचे देशात आम्ही राहत आहे ते राम भगवान तो होते आहे आणि पुढे भविष्यात राहणार अयोध्या सगळ्यांनी पाहिलेली आहे अरे अयोध्या तो फक्त झाकी आहे इसके बाद की पुरी पिक्चर अयोध्या फक्त झाकी आहे इसके बाद की झाकी मथुरा और काशी अरे बाकी है आगे आगे देख तुम्हारा बाप से प्रधानमंत्री बनताय आणि ज्या पद्धतीनी आपण सगळे महिलांनी फक्त महिलांचा एक प्रॉमिस मी घ्यायला आज संभाजीनगर मध्ये आलेली आपल्या समोर येणार आहे तेरा तारखेला जे मतदान होणार आहे त्याच्यामध्ये प्रत्येक महिलांची जबाबदारी आहे प्रत्येक कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे की आपले मतदानाचा टक्केवारी कमी नाही झाली पाहिजे मतदान मोजत असताना आम्हाला दिसलं पाहिजे जर त्यांनी पन्नास टाकले तर साठ आमचे मतदान झाले पाहिजे संभाजी महाराजांना मानारा आणि छत्रपतीच्या विचाराला घेऊन चालणारा या लोकांचे पन्नास त्यांचे ते साठ आपले शंभर त्यांचे ते दोनशे आपले या पद्धतीने मतदानाचं मोजणी या मतदारसंघामध्ये झाली पाहिजे थोडा शब्द तुमच्याकडनं पाहिजे किती लोक या शब्दाला जगणार आहेत त्यांनी हात वरती करून सांगा जे छत्रपती शिवाजी महाराजाला मानणार आहेत त्यांनी हात वरती करा वर्षातही भुमरे साहेब तर आता मंचावर नाही पण तुम्ही हा संदेशात देऊन द्या जोडे सभागृहामध्ये बसलेले बसलेले महिला होत्या पदाधिकारी होत्या मंचवर सगळ्यांनी ही जबाबदारी घेतलेली आहे की तेरा तारखेला भर भरून मतदान या जिल्ह्यामध्ये आपल्याला होणार आहे त्याच्यामध्ये शंका नाही अरे महिला चटणी भाकर खाईन पण आपल्या दिलेल्या शब्दाला शेवटच्या श्वासापर्यंत पाडण्याची ताकद ह्या महिला ठेवतात नारी शक्तीचा विजय आई सावित्रीपासनं आई जिजाऊ पासन आई रमाईपासनं अहिल्या देव होडकर पासन आईची आणि महिला शक्तीची हा उदाहरण मी किती वर्षापासून जगून इथपर्यंत पोहोचलेलो आहे जर आई जिजाऊ नसती तर छत्रपती शिवाजी महाराज घडले नसते जर आई रमाई नसती तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान या देशाला भेटलं नसतं आणि आई सावित्री नसती तर तुमच्या आणि आमच्या पदरात शिक्षण कधी पदरात पडला नसतं या सगळी गोष्टी सोबत पौने पाच झालेले आहे बोलायचं अजून मला असं वाटतं जेवढेही महिला इथे बसलेले आहे आनंदाची गोष्टी आपण सगळ्यांनी केल्या पाहिजे आपला फक्त एक मतदान आणि संभाजीनगरला पाण्याची सगळी पुरवठा करून देणारे आमचे भुमरे साहेब पाचशे एकर मध्ये जे त्यांनी सांगितलं फक्त महिलांसाठी रोजगार आम्ही आणलेला आहे त्या रोजगारकरिता आपण सगळ्यांनी मतदान टाकलं पाहिजे आणि या मतदारसंघामध्ये जेवढे पान रस्ते आहे जेवढेही लोकांना अपेक्षित विकास आहे काही लोक वीस वर्ष जगले वीस वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केला ते स्वतःच्या परिवारासाठी झ झटले स्वतःचे परिवारांना परिवारा लहान ते मोठं केलं पण भुमरे साहेब जर या मतदारसंघाचे खासदार झाले तर तुमचे परिवारांना मोठ्या करण्याकरिता ते काम करणार आहे त्याकरिता आपण सगळ्यांनी मतदान टाकलं पाहिजे एवढीच विनंती मी आपल्या सगळ्यांना करीन आणि माझ्या शब्दाला इथेच अरे संभाजीनगर मे क्या खिलेगा कमाल और धनुष्यबान देखो मोदी जी तो है मोदी जी है तुम की ने? एक बार लोग ने ऐसे करुष्यबानचे ऍक्शन कारण भांडाला सांगा आता पदर खोजते घराबर हात वरती करा असा करा आणि एकदा जोरदार खेचून मुघल्यांची एकदा जोरदार तिखा थी, तीर एकदा हात वरती सोडा लागलीच पाहिजे काय रामाचा बाण रामाचा बाण रामा आणि संभाजीनगर मध्ये आमच्या संभाजी महाराजाला दाग नि लागला पाहिजे यावेळी काँग्रेस आणि एम आय एम एकच रक्ताचे लोक आहे त्या रक्ताला उभे नाही करायचा यावेळी आणि संभाजी नगर मध्ये आपल्याला संभाजी महाराजांना यावेळी श्रद्धांजली खरी द्यायची असन तर आपल्याला बुमरे साहेबांना मतदान करावंच लागण आणि बटन नंबर दोन आणि आमचा धनुष्य बाण सोडला तर एवढं जोरात लागलं पाहिजे कि सरळ पाकिस्तानच पोचलं पाहिजे आणि आपल्या सगळ्यांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद करते आणि आपण एवढा प्रेम दिलं महिला माहितीसाठी माईल इथपर्यंत आल्या सगळे पदाधिकारींना मनापासून खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद थँक्यू सो मच भारत माता की जय महाराष्ट्र